आज या ठिकाणी होऊ घातलेल्या येणाऱ्या वीस तारखेच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ व्यासपीठावर उपस्थित असणारे आपणा सर्वांचे लाडके उमेदवार महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, त्यांच्या समवेत पीडीसीसी बँकेच्या माजी उपाध्यक्षा आदरणीय जयश्रीताई पलांडे, केंदूरगावचे सरपंच अमोलदादा थिटे, शिक्रापूरवरून आलेले आमचे दुसरे बंधू सचिन सतीशदादा थिटे, प्रकाश बापू पवार, दत्तामामा थिटे, प्रमोद भाऊ पराड, उपस्थितांमध्ये आदरणीय व्यासपीठ, सर्व उपस्थितांमध्ये सर्व तरुण कार्यकर्ते आणि सगळी माझी माहेरची माणसं. खऱ्या अर्थाने माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी या साहेबांच्या बद्दल अनेक भूमिका या ठिकाणी स्पष्ट केली. मी यांच्यापेक्षा वेगळं काय बोलणार, परंतु साहेब मला तुम्हाला आवर्जून या ठिकाणी एक सांगायचंय की खऱ्या अर्थाने तुमच्यावर सगळ्यात जीव कोणाचा असेल तर माझ्या महिला भगिनींचा आहे, कारण सगळ्यात जास्त महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. पुरुष मंडळी थोडी कमी आहे, परंतु जरी कमी असली तर त्यांना उपस्थित करण्याचं काम माझ्या ह्या महिला भगिनी करतील यात शंका नाही. या ठिकाणी साहेब या मातीत मी जन्मले, लहानपणापासून या ठिकाणी या पारावर मी सूर पारंब्या खेळले, या वाडीच्या लोकांनी मला मोठी केली आणि खऱ्या अर्थाने यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तुमच्या सहकार्याने जिल्हा परिषद मध्ये जाण्याचं संधी मला मिळाली. या संधीचं सोनं करण्याचा मी प्रयत्न केला. आपल्यासारखं नेतृत्व माझ्या पाठीशी असल्यामुळं या भागातला विकास कामा करण्याचा प्रयत्न केला. या थिटेवाडीत पाहिलं तर अनेक कामं करण्याचा प्रयत्न केला. लहानपणापासून मी पाहिलं की या ठिकाणी कोणत्या कोणत्या गोष्टी वंचित होत्या, त्या करण्याचा प्रयत्न साहेब तुमच्या माध्यमातून या ठिकाणी झाला. हे प्रत्येक काम आहे ते तुमच्या माध्यमातून झालं, तुमच्यामुळं झालं, हे आपणा सर्वांना मान्य करावं लागेल. कारण आतापर्यंत तुम्ही सगळ्यांनी पाहिलं की वाडीत अनेक नेते आले, अनेक मंडळी आली, साहेबांनीच हा विकास केला, दुसरं कोणी करू शकलं नाही. आज तुमचा केंदूरचा आवाज, थिटेवाडीचा आवाज जिल्ह्यात नेण्याचं काम कोणी केलं असेल तर आदरणीय वळसे पाटील साहेबांनी केलं. आताच या ठिकाणी रमेशने बोलता बोलता सांगितलं की ताईने पाबळपेक्षा केंदूरला जास्त कामं केली. शंभर टक्के मी पाबळपेक्षा तुम्हाला जास्त देण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या माहेरच्या माणसाला मी एकच सांगते की तुम्ही सुद्धा माझ्या सासरपेक्षा केंदूरकरांनी साहेबांना जास्त मतदान देण्याचं काम करावं, कारण पाबळला काम निधी कमी दिलाय, तुम्हाला जास्त दिलाय, तर नक्कीच तुम्ही तुमचा वाटा मतदान करण्याचा जास्त असला पाहिजे. पिंपळवाडीला मतदान जास्त होतं का थिटेवाडीला मतदान जास्त होतं, हा सुद्धा प्रयत्न इथल्या कार्यकर्त्यांनी केला पाहिजे. साहेब आपण ज्या उंचीवर आहात त्या उंचीवरून कुणी हलण्याचा प्रयत्न तुम्हाला कदापि करणार नाही, कारण आपली उंची इतकी मोठी आहे की या राज्यात आपल्या उंचीकडे कुणी बोट दाखवू शकत नाही. हे मात्र मी माझ्या राजकीय जीवनात पूर्णपणे अनुभवले आहे.
आपल्या आपलं भाग्य आहे एवढ्या मोठ्या उंचीचे नेते आपल्याला लाभले. तुम्हा सगळ्या मंडळीला माहित आहे, आपण केंदूरमध्ये जाता तिथे साहेब खाजगी डॉक्टरची व्यवस्था नाही, परंतु तुमच्या मार्फत पीएचसीचं काम इतकं उत्तम चालतं की सोमवारी तिथे दोनशे ते अडीचशे पीएचसी होती. ही सगळी मंडळी केंदूरला त्या ठिकाणी पीएचसी जाऊन औषध उपचार करतात. तुम्हाला आणखी काय पाहिजे? तुमचं आरोग्य चांगलं आहे, तुम्हाला लाईटची व्यवस्था आहे, तुम्हाला रस्ते चांगले आहेत, तुमच्याकडे पाच वर्षांनी एकदा आम्ही येतो आणि तेही साहेबांसाठी येतो. तुम्ही दुसरं कोणाला तरी मतदान करणारच आहे, पण साहेबांना मतदान न करण्याचं पाप तुम्ही करू कुणीही करू नये हे मी तुम्हाला ठामपणे सांगते. कारण देवासारखा माणूस आपल्याला मिळणं हे तुम्हा आम्हा सगळ्यांचं भाग्य आहे. साहेबांची उंची काय आहे हे मी राजकारणात आल्यापासून पाहते की साहेबांचा शब्द मोडण्याचं कुणी काम विरोधी पक्षात सुद्धा केलेलं नाही. म्हणून माझी तुम्हाला नम्रपणे विनंती आहे. या ठिकाणी सुनील बापूंनी सांगितलं की आम्ही सगळे एक आहे, माझे भाऊ सगळे जर एक झाले तर याच्यापेक्षा दुसरा आनंद बहिणीला दुसरा कुठला नसतो. कारण ज्यावेळेस माहेरची माणसं एक होतात, माहेरची मंडळी सुखाची असतात, त्याच्यापेक्षा त्या बहिणीला दुसरं काही लागत नाही. तुम्ही सगळे एक होऊन हा तिठेवाडीचा इतिहास पुन्हा जागृत करा. जी वीस पंचवीस मतं बाहेर जात होती ती सुद्धा गेली नाही पाहिजे, ही मी तुमच्याकडून आज अपेक्षा करते. कारण मला तुमच्याकडून काहीच नको, काही मागणार मी आले तर मला चहा सुद्धा करू नका, पण मी तुम्हाला मनापासून विनंती करते की तुम्ही सगळ्यांनी साहेबांच्या पाठीमागे प्रामाणिकपणे उभे राहा. कारण असा नेता आपल्याला मिळणं हे कदापि शक्य नाही. दुसऱ्या कोणाच्या नादी लागू नका. दत्ता मामा असेल, पप्पू असेल, बावडे असेल, सुनील बापू असेल, तुम्ही साहेबांसाठी एक व्हा आणि सगळेजण साहेबांना मनापासून या ठिकाणी मतदान करा. तुमचे मतभेद विसरा, हे तुम्हाला मी साहेबांची शपथ घेऊन सांगते की ह्या वाडीत तुम्ही कुठलाही मतभेद करू नका, साहेबांसाठी कुठला बूथ लावू नका, प्रचंड बहुमताने साहेबांना विजयी करा. असा नेता कदापि मिळणार नाही. माझ्या डोळ्यात अश्रू पुसण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी करा, एवढी विनंती करते आणि या ठिकाणी थांबते. धन्यवाद.